लाखात एक आमचा दादा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की डॅडीने मग सूर्यासाठी अंगठी आणि कपडे आणलेले असतात आणि डॅडी सूर्याचा मान आणि सन्मान करतात. पुढे सूर्या डॅडींच्या पाया पडायला लागतो. त्यावेळेस डॅडी म्हणतात की अहो राहू द्या राहू द्या, तुम्ही कसले पाया पडताय, तुम्ही नाही तर आम्हीच तुमचा मान ठेवायचा आहे, तुम्ही आमचे जावई बापू आहात. सूर्या म्हणतो नाही डॅडी, तुमचा आशीर्वाद फक्त माझ्या पाठीशी राहू द्या. आणि पुढे डॅडी म्हणतात की आम्ही आता पुढच्या सत्यनारायणचा कार्यक्रम तर छान झाला, पण आम्ही आता जागरणाच्या तयारीसाठी लागतो, तर तुम्ही थोडासा आराम करा. इकडे तुळजा लॉकरची चावी शोधत असते. तेवढ्यात तिथे डॅडी येतात. तू इथं काय करतेय? त्यावेळेस तुळजा म्हणते नाही, सूर्यासाठी आराम करण्यासाठी रूम स्वच्छ आहे का ते बघत होते. डॅडी म्हणतात इथं नको, खालच्या रूममध्ये जावई बापूंसाठी आरामाची व्यवस्था कर. तुळजा तिथून निघून जाते. पुढे मालन आणि शालन म्हणते की मालकांना म्हणते, मालक तुम्ही आणि दादा, सूर्या, शत्रू सर्व सोबत आज जेवायला बसा. डॅडी मनातल्या मनात म्हणतात याची लायकी आहे का आमच्या शेजारी बसून जेवायची? पुढे डॅडी म्हणतात जावई बापू आणि त्यांच्या फॅमिलीला अगोदर जेवू द्या, आपण नंतर जेवू. त्यावेळेस पुन्हा तुळजा म्हणते की आज जावई, सासरी, मेहुणे सगळेजण एकत्रच बसू देत जेवायला. आता डॅडी तुम्ही तुमच्या या लाडक्या जावयाला मान देणार नाही का? आणि अशा पद्धतीने डॅडीची इच्छा नसतानासुद्धा तुळजामुळे डॅडी सूर्यासोबत जेवायला बसतात. डॅडी मनातल्या मनात म्हणतात की तुझ्यासारख्या भिकारड्याच्या शेजारी बसणं हा आमचा अपमान आहे, हे तुला तरी कळायला पाहिजे होतं सूर्या. या अपमानाची परतफेड जालिंदर नक्कीच करणार. आणि जागरणाच्या कार्यक्रमाला सुरुवात होते. तिथे रंभाजी आणि सरनोबत असे त्यांची सर्व फॅमिली आलेली असते. जालिंदरराव त्यांचा मानसन्मान करतात, त्यांचं स्वागत करतात. पुढे रंभाजी म्हणते की जालिंदरराव तुम्ही आमच्या अपमानाचा बदला घेतला आहे, म्हणून आम्ही इथं आलो आहे तुमच्या घरी. आग तर तुम्ही लावलेलीच आहे, त्यात आम्ही आता फक्त तेल वाटणार आहे. त्यावेळेस डॅडी म्हणतात पाहिजे तेवढं वाता, आम्ही हाय. पुढे शत्रू आणि तेजू आवरून जागरणाच्या कार्यक्रमासाठी आलेले असतात.
तुमच्यासोबत.
रंभाजी उठते आणि म्हणते छानच आहे जोडा, मुलगी पण ठीकच आहे. त्यावेळेस सत्या म्हणतो की पण लाखात एक आमचा शत्रू आहे आणि शत्रू हसतो. पुढे रंभाजी म्हणते की जालिंदरराव गरिबाघरची पुरगी सून म्हणून करून घेतली आहे, म्हणजे गरिबावर लय उपकारच झालेत बघा. बर काय काय आणलं पोरीनं ते सांगा जरा. त्यावेळेस डॅडी म्हणतात की तिनं काय आणलं यापेक्षा ती लक्ष्मीच्या पावलांना आली आमच्या या घरात आणि आमचं हे भाग्यच समजा की. त्यावेळेस रंभाजी म्हणते नाही ते बी खरंच आहे की, तरी बरं समजा लगीन करून आली आहे या घरात, उगाच कुणीतरी पळवून आणलेली घाण घाण नाही आली या घरात.
त्यावेळेस तुळजा आणि सगळेच रागारागाने रंभाजीकडे बघतात. रंभा खूप अपमान करत असते आणि तुळजाला सहनच होत नाही आणि तुळजा बोलायला सुरू करते. ती म्हणते, रंभाजी नाही, तेजू आली या घरात, घर उजळून गेले, हे नाही दिसलं का तुम्हाला? माझ्या भावाच्या आयुष्याचं सोनं झालंय, हे पण नाही दिसलं का तुम्हाला? हिच्या येण्यानं या घरात सुख आलंय, आनंद आलाय, अजून काय आणायला हवं होतं तिनं? आणि हे ऐकून डॅडी प्रचंड चिडतात. डॅडी पुढे ती म्हणते, माझ्या वडिलांकडं अशा कुठल्या गोष्टीची कमी आहे, सगळं तर भरभरून दिले देवाने, आणि असं बोलून तुम्ही डॅडींचा नकळत अपमानच करताय रंभाजी. आमच्याकडं तर भरपूरच आहे, पण ज्यांच्याकडे नसतं ना ते येणाऱ्या सुनेच्या जीवावर जगतात. आता मात्र रंभाजी स्वतःचं तोंड बंद करून टाकते. डॅडी तिला म्हणतात, तुळजा अगं किती बोलशील, जुन्या लोकांना सवयच असते असं बोलायची. आणि डॅडी सारवासारव करतात आणि जागरणाच्या कार्यक्रमाला सुरुवात होते. इकडे तुळजाला जमिनीचे कागदपत्र सापडलेले असतात. तेवढ्यात तिथे डॅडी येतात आणि म्हणतात, काय शोधतंय आमचं कन्यारत्न? त्यावेळेस तुळजा म्हणते, नाही, सूर्याला इथं बसवलं होतं. डॅडी म्हणतात, जावई बापूंना शोधताय काय? आम्ही त्यांना पाठवलं गोंधळाच्या कार्यक्रमाला, गेले नंदीबैलासारखे मान हलवत हलवत. आम्हाला माहिती आहे तुम्ही त्यांना इथं कशाला आणलंय ते. जमिनीचे कागद दाखवून नंदीबैलाला आमच्यावर सोडताय का काय तुम्ही? पुढे तुळजा म्हणते, हो, हे पेपर्स दाखवून मी तुमचा चेहरा सूर्यासमोर आणणार आहे. त्याला पण कळू द्या ना की देवाचा मुखवटा घातलेले तुम्ही एक राक्षस आहात ते. पुढे डॅडी म्हणतात की जा दाखव, त्या अडाण्याला वाचता तर कुठे येते, पण कोऱ्या कागदावर विश्वास ठेवल एवढं बी अडाणी नाही ते. हे ऐकून तुळजाला खूप मोठा धक्का बसतो. तुळजा सर्व कागद चेक करते तर ते सगळे कागद कोरे निघालेले असतात. आता तुळजा डॅडींना काय उत्तर देणार आणि डॅडींनी हे सर्व कसं काय केलं? तुळजासमोर आता खूप मोठा प्रश्न पडलेला आहे की डॅडींचा खरा चेहरा सूर्यासमोर कसा आणायचा. डॅडींनी पूर्ण बाजी पलटवून आपल्या बाजूने केलेली असते आणि तुळजाला सगळ्यांसमोर डॅडी आता खोटं पाडणार असतात. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा.